भजनासाठी गेलेला तरुण बेपत्ता, कुंडलिका नदीत शोधकार्य सुरू. नदीमध्ये तरुणाची दुचाकी सापडल्याने पाण्याच्या प्रवाहात वाहून गेल्याचा अंदाज. जालना शहरातील नूरशहावली दर्गा परिसरातील गणेश घाट येथे दिनांक पंधरा रोजी भजन कार्यक्रमासाठी गेलेला नरेश जमन चौधरी, वय चौतीस वर्षे, राहणार संभाजीनगर, जालना, हा तरुण बेपत्ता झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार नरेश चौधरी हा भजन कार्यक्रमासाठी गणेश घाटावर आला होता. त्यानंतर तो बेपत्ता झाल्याचे समोर आले. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार त्याची दुचाकी मस्तगड परिसरामध्ये नदीमध्ये आढळून आली आहे. स्थानिक नागरिकांनी दुचाकी वाहून जात असताना ती बाहेर काढली, ज्यामुळे तो नदीत वाहून गेल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे जवान तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आहेत. बोटीच्या साह्याने नदीपात्रात त्याचा कसून शोध घेतला जात आहे. महानगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचारीही घटनास्थळी उपस्थित आहेत. पालिकेच्या सहाय्यक आयुक्त सुप्रिया चव्हाण कर्मचाऱ्यांसोबत परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जालना शहरातील कुंडलिका आणि न सीना नद्यांसह अनेक नाले तुडुंब भरून वाहत आहेत. त्यामुळे शोधकार्यामध्ये अडथळे निर्माण होत आहेत. सध्या प्रशासनाकडून बेपत्ता तरुणाचा शोध घेण्याचे प्रयत्न युद्धपातळीवर सुरू आहेत.
अ, इथे आम्ही अ, महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी आलेलो आहोत. आम्हाला साधारणतः अ, अशी माहिती मिळाली नागरिकांकडून की पंधरा तारखेला रात्री इथे एक युवक अ, आपल्या स्कूटीसकट नदीतून वाहून गेला. तर आता आम्हाला याची स्कूटी मिळालेली आहे मस्तगड परिसराच्या एरियामध्ये, परंतु युवक काही सापडलेला नाही. तर आम्ही आता सदर ठिकाणी महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागासोबत अ, अधिकारी आणि कर्मचारी इथे अ, तपास करत आहोत आणि अग्निशमन विभागामार्फत प्राथमिक तपासणी जी आहे त्या युवकाची ती सुरू झालेली आहे.
काय नाव मॅडम?
मी सुप्रिया चव्हाण, सहाय्यक आयुक्त, जालना महानगरपालिका.